आज निवृत्तीनाथ महाराजांचा यात्रा महोत्सव, एकादशीचा दिवस आणि अशा शुभ दिवशी महाराष्ट्र शासनाचे आणि कुंभमेळ्याचे मंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय श्री गिरीशभाऊ महाजन आज आपल्याकडे महाआरतीसाठी उपलब्ध झालेले आहेत. आणि आता ही महाआरती केवळ नाशिकची आरती राहिली नाही, ते महाराष्ट्राचा सांस्कृतिक बिंदू झाला आहे. मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आरतीबद्दलचे आपले मनोगत आम्हाला कथन करावे आणि मार्गदर्शन देखील करावं.
नमस्कार. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे त्र्यंबकेश्वरला. आपल्याला माहिती आहे, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्याही समाधीस्थळाला मी या ठिकाणी जाऊन सकाळी पूजन केलं आणि आज संध्याकाळी या ठिकाणी गोदा आरतीला येण्याचा योग मला या ठिकाणी आला. अनेक दिवस झाले मी ऐकत होतो, तुम्हाला मदतही करत होतो, पण आज प्रत्यक्ष येण्याचा योग या ठिकाणी मला आला आणि बघून खरोखर अतिशय मनाला आनंद झाला. इतकं प्रसन्न वातावरण आणि इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी. आणि मला सगळे सगळे येऊन सांगत होते, आमचे सज्जनही सांगत होते की खूप गर्दी असते, एवढी गर्दी असते. पण मला वाटलं आता आम्ही राजकारणामध्ये 5 असले की 10 सांगतो, 10 असले की 25 सांगतो. पण इथे प्रत्यक्ष बघितल्यानंतर मला कळालं की किती असं पवित्र असं वातावरण या गोदा आरतीमुळे या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, तयार झालेलं आहे. निश्चित पुढेही अजून भविष्यामध्ये हा उपक्रम असाच चालू राहील आणि अधिकाधिक गर्दी या कार्यक्रमाला जात राहील. निश्चित या निमित्ताने प्रदूषण हा एक महत्त्वाचा मुद्दा डोळ्यासमोर आलेला आहे. आजही गोदामध्ये आपण तीर्थ घेऊ शकू, पाणी पिऊ शकू अशी परिस्थिती आजही नाही आहे, दुर्दैवाने मला सांगावं लागतं. आता कुंभमेळा आहे, कुंभमेळा मंत्री मीच आहे, माझ्याकडे ती जबाबदारी आहे आणि म्हणून पहिल्याच बैठकीमध्ये देवेंद्रजींनी त्या ठिकाणी बैठक घेतली मुंबईला. त्यावेळेला या प्रदूषणाच्या बाबतीमध्येच जास्तीत जास्त वेळ मी त्या ठिकाणी दिला, चर्चा केली. आणि आता येत्या 2 वर्षामध्ये म्हणजे कुंभमेळा येईपर्यंत या ठिकाणी सर्व प्रदूषण या गोदा मातेचं आपल्याला नष्ट करायचं आहे. अतिशय पवित्र असं पाणी या ठिकाणी ठेवायचं आहे, कारण त्या नद्या अतिशय पवित्र आहेत. आपण त्यांना आई म्हणून ओळखतो, गंगा मैया म्हणतो, गोदा मैया म्हणतो, नर्मदेला आईचं स्वरूप देतो. पण त्याच्यामध्ये आज दिवसेंदिवस चाललेलं प्रदूषण हे अतिशय घातक आहे, वाईट आहे. आणि म्हणून मला वाटतं की सर्वांची आमची तुमची जबाबदारी आहे की प्रदूषणमुक्त या आमच्या सगळ्या नद्या या ठिकाणी झाल्या पाहिजेत, त्याचं पावित्र्य ते जोपासलं गेलं पाहिजे. आणि म्हणून निश्चित आम्ही या ठिकाणी प्रयत्न करूया. आपल्या सर्वांना, संयोजकांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलं अभिनंदनही करतो की एक आगळा वेगळा कार्यक्रम, 300-350 तरुण मुलं तयार आहेत. पण मला वाटतं किती महिने झाले आपल्याला? एक वर्ष झालं. एक वर्षापासून हा कार्यक्रम नवीन आपण सुरू केला, ही कल्पना या ठिकाणी मांडली आणि अतिशय भक्तिमय वातावरण या सर्व घाटावर या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा.
मी माननीय मंत्री महोदयांना धन्यवाद देतो आणि सर्व नाशिककरांना आणि महाराष्ट्राचा आश्वासन करू इच्छितो की भाऊ ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या खात्याच्या सगळ्या नद्या स्वच्छ होतील आणि नाशिकचे कुंभमेळ्याचे मंत्री असल्यामुळे आपण जे मिशन हाती घेतलेलं आहे की यावर्षी गोदा आपली स्वच्छ झालीच पाहिजे, आणि भाऊंचा नक्की आपल्याला पूर्ण पाठिंबा आणि सहकार्य पूर्ण असेल असा मी सर्वांना विश्वास देऊ इच्छितो. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.